नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्राप्रमाणेच उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा भाजपला धक्का देणारा निकाल समोर आलेला होता. तिथल्या ऐंशी पैकी तब्बल सदोतीस जागा जिंकून समाजवादी पक्षानं भाजपच्या चारशे पार ह्या घोषणेची हवाच काढली होती. खासदारांच्या संख्येनुसार समाजवादी पक्ष हा आता देशामधला तिसरा सगळ्यात मोठा पक्ष आहे. युपीमधल्या ह्या यशानंतर आता समाजवादी पक्षानं महाराष्ट्राच्या विधानसभेवरती सुद्धा लक्ष केंद्रित केलंय. महाराष्ट्रामध्ये सपा महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे आणि त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये किमान बारा जागांवरती निवडणूक लढवण्याचा विचार समाजवादी पक्षाकडनं सुरू आहे. मानखुर्द शिवाजीनगरचे तीन वेळा प्रतिनिधित्व करणारे आमदार abu aazmi हे म्हणाले की सपाचे राष्ट्रीय अध्यक्ष akhilesh yadav यांनी आम्हाला हव्या असलेल्या मतदारसंघांची यादी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडे सुपूर्द केली आहे. मतविभाजन टाळण्यासाठी आणि समाजवादीला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळवून देण्यासाठी आघाडीनं सहकार्य करावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. विशेष म्हणजे समाजवादी पक्षानं रावेर आणि अमरावती विधानसभेवरती दावा केलाय. या दोन्ही ठिकाणी काँग्रेसचे आमदार आहेत. या मतदारसंघांमध्ये मुस्लिम आणि अल्पसंख्याकांची संख्या अधिक आहे, त्यामुळे आणि विद्यमान आमदारांविरोधात नाराजीचं वातावरण असल्याचं कारण समाजवादी पक्षानं आता समोर केलंय. तसंच मानखुर्द शिवाजीनगर, भिवंडी पूर्व, भिवंडी मध्य, मालेगाव मध्य, भायखळा, वर्सोवा, धुळे शहर, औरंगाबाद पूर्व, अणुशक्तीनगर आणि कारंजा ह्या मतदारसंघाची मागणी सुद्धा करण्यात आली आहे. यंदा समाजवादी पक्षाला अधिक जागांची अपेक्षा असली तरी सुद्धा गतकाळामध्ये महाविकास आघाडीकडनं निराशा झाल्याची भीती सुद्धा पक्षाला वाटतेय. मागच्या निवडणुकीमध्ये congress आणि राष्ट्रवादीनं जागा वाटपाची चर्चा सुरू केली, पण अखेरच्या क्षणी पाठीत खंजीर खुपसला अशी नाराजी सुद्धा महाराष्ट्रातील नेत्यांनी पत्राद्वारे या राष्ट्रीय नेत्यांना कळवली. त्यामुळे यंदा उमेदवार निवडीची प्रक्रिया ही लवकर पूर्ण करावी असं सुद्धा या पत्रामध्ये म्हटलंय. या पत्रामध्ये पुढे असंही म्हटलंय की मागच्या निवडणुकीमध्ये आघाडीनं दगाफटका करून सुद्धा आपण दोन हजार एकोणीस साली स्थापन झालेल्या महाविकास आघाडी सरकारला पाठिंबा दिलेला होता. तसंच यावर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा समाजवादी पक्षाला राज्यात एकही जागा मिळाली नसली तरी सुद्धा आपल्या पक्षानं महाविकास आघाडीला सगळ्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये मदत केली. तसंच दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये समाजवादी पक्षानं सात जागांची मागणी केलेली होती, पण congress आणि राष्ट्रवादीनं त्यांना फक्त मानखुर्द, शिवाजीनगर, भिवंडी आणि औरंगाबाद पूर्व ह्या तीनच जागा देऊ केल्या. पण समाजवादी पक्षानं आघाडीमध्ये सामील न होता सगळ्या सात जागांवरती निवडणूक लढवली आणि दोन जागांवरती विजय सुद्धा मिळवला. भिवंडी पूर्व मतदारसंघामध्ये काँग्रेसनं उमेदवारी प्रक्रिया बंद होण्याच्या अर्धा तास आधी उमेदवार दिलेला होता, पण तरी सुद्धा त्या ठिकाणी सपानं विजय मिळवला असं सुद्धा सगळ्या ह्या पत्रामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. तर समाजवादी पक्षानं महाराष्ट्रातील निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. भिवंडी पूर्व विधानसभेमध्ये दोन जनसंपर्क कार्यालय उघडण्यात आले. मागच्या महिन्यामध्ये मुंबईमध्ये विजयी सभा घेण्यात आली.
उत्तर प्रदेश में हुई जीत हमारी, अब है महाराष्ट्र की बारी असा नारा सुद्धा या सभेमध्ये देण्यात आलेला होता. या सभेमध्ये उत्तर प्रदेशमध्ये विजय मिळवलेल्या सदोतीस खासदारांचा सत्कार सुद्धा झाला. या महिन्याच्या सुरुवातीला राष्ट्रीय अध्यक्ष akhilesh yadav यांनी सुद्धा मुंबईचा दौरा केला आणि तिथल्या नेत्यांची बैठक सुद्धा घेतली. दुसऱ्या बाजूला काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला त्यांनी सांगितलं की समाजवादी पक्ष, सीपीआयएम आणि सीपीआय या पक्षांशी अजून तरी जागा वाटपाची चर्चा सुरू झालेली नाहीये. आधी राष्ट्रवादी congress, शरदचंद्र पवार पक्ष आणि shivsena उबाठा पक्षाशी जागा वाटपावरती चर्चा होईल आणि त्यानंतर आम्ही समाजवादी पक्ष आणि इतर पक्षांशी नक्कीच चर्चा करू. आता महाविकास आघाडीमध्ये सामील करून घ्यायला congress तयार असती, पण ठाकरे गट आणि sharad pawar गटाच्या ताकदीनं काँग्रेसनं लोकसभा निवडणुकीमध्ये घवघवीत यश मिळवलंय. त्यामुळे काँग्रेसला sharad pawar आणि uddhav thackerayना सुद्धा विचारात घ्यावंच लागेल. याआधी shivsena आणि सपामध्ये शत्रुत्वच होतं, पण uddhav thackeray मुख्यमंत्री झाले त्यावेळी सपानं त्यांना पाठिंबा दिला होता. त्यामुळे uddhav thackeray गटाकडनं सपाला महाविकास आघाडीमध्ये सामील करून घ्यायला हिरवा कंदील मिळेल का हे पाहणं इंटरेस्टिंगच असणार आहे. पण प्रश्न असा आहे की सपाची किंवा इथले त्यांचे नेते abu aazmi यांची किंवा त्यांच्या मुलाची आत्तापर्यंतची वक्तव्य जर पाहिली तर ते ठाकरेंसोबत आले तर विरोधकांना त्यांना टार्गेट करण्यासाठी खूप मुद्दे होतील. त्यामध्ये हिंदुत्वाचा सुद्धा मुद्दा येईल आणि ह्यामुळे जनतेची नाराजी सुद्धा ठाकरेंना किंवा मग महाविकास आघाडीला पत्करावी लागू शकते. त्यामुळे आता महाविकास आघाडी समाजवादी पार्टीला सामील करून घेईल का? आपण घेतलेल्या आढाव्याच्या अंदाजावरनं तुम्हाला नक्की काय वाटतंय तेही आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.